Gautami Patil Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये येणार की नाही, सगळीकडे हीच चर्चा रंगतीये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी पुन्हा एकदा आवाहन करेन मित्रांनो की जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, कारण तुमचा एक कमेंट आणि एक लाईक जे आहे ती चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठी मदत ठरते. तर मित्रांनो, गौतमी पाटील नक्की बिग बॉसच्या घरात येणार की नाही याबद्दल बोलूया. जर ती बिग बॉसच्या घरात आली तर ती का येईल आणि जर ती बिग बॉसच्या घरात नाही आली तर ती का नाही येणार. आता कसं आहे मित्रांनो, जेव्हापासून सोशल मीडियावरती ही बातमी आली ना की गौतमी पाटीलला बिग बॉस मराठी सीझनसाठी अप्रोच करण्यात आलेला आहे, तेव्हापासून तिच्या फॅन्समध्ये खूप जास्त एक्साइटमेंट आहे. सगळे हेच विचारत आहेत की नक्की गौतमी बिग बॉसच्या घरात येणार की नाही. जर गौतमी बिग बॉसच्या घरात आली तर तिचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. आत्ता न्यूज तर ही आहे की तिला बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेलं आहे. जर का गौतमी बिग बॉसच्या घरात आली तर ती अजून जास्त फेमस होऊ शकते. आत्ता तर ती संपूर्ण महाराष्ट्राला माहीतच आहे, पण बिग बॉसमध्ये आल्यानंतर ती घराघरात लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत गौतमी पाटील हा चर्चेचा विषय बनू शकते. काय करते ती तर संपूर्ण महाराष्ट्रभर तिचे डान्सचे स्टेज शो करत असते, त्यामुळे जेवढे लोक तिचे शो पाहायला जातात तेवढ्यांना तीच माहीत आहे. आणि पाठीमागं थोडीफार कॉन्ट्रोवर्सी झाली होती, त्यामुळे ती बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. पण बिग बॉसच्या घरात आल्यानंतर ती खूप जास्त मोठी सेलिब्रिटी बनू शकते. आत्ता ती 2-3 लाख रुपये जर का सुपारी घेत असेल तर बिग बॉसमध्ये आल्यानंतर तिची सुपारीची किंमत डायरेक्ट 6-7 लाख रुपये होऊ शकते. तिचं एक वेगळं स्टारडम होऊ शकतं. दुसरी एक गोष्ट आहे मित्रांनो की गौतमी आली तर गौतमीचा फायदा आहे, पण गौतमीने जर का बिग बॉस केलं तर तिचं नुकसानही होऊ शकतं. कारण आता सध्या गौतमी पाटील ही संपूर्ण महाराष्ट्रात खूप जास्त फेमस आहे आणि तिच्याकडे खूप जास्त शो आहेत. तिच्या डेट मिळत नाही आहे, ते प्रत्येक जागेवरती जाऊन शो करते. कोणाचा बर्थडे असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाचा कोणता कार्यक्रम असेल, सगळीकडे गौतमी पाटीलचा शो लागतो. त्यामुळे तिला जो आता सध्या पैसा मिळतोय त्या पैशाचं नुकसान तिला होऊ शकतं. जर का गौतमी पाटील बिग बॉसच्या घरात जर का नाही आली तर त्याला एकमेव कारण हे असू शकतं की तिला बिग बॉसच्या मेकर्सनी आत्ता जे पैसे भेटतात त्या पैशापेक्षा कमी पैसे ऑफर केले तरच ती बिग बॉसमध्ये येण्यासाठी नकार देऊ शकते. पण मला पर्सनली असं वाटतं मित्रांनो, जर का तिला थोडेफार कमी जरी पैसे मिळाले तरीसुद्धा तिने बिग बॉसच्या घरात यावं, कारण ती बिग बॉसच्या घरात आल्यानंतर अजून जास्त फेमस होईल, अजून जास्त तिचं स्टारडम वाढेल आणि तिचं स्टारडम वाढल्यानंतर त्यापेक्षाही जास्त पैसे कमवू शकते, एवढं तिचं स्टारडम वाढू शकतं. सध्या स्थितीत तर मला असं वाटतंय की गौतमी पाटीलला जर का बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच केलं गेलं आहे तर ती नाही म्हणणार नाही, ती बिग बॉसच्या घरात येऊ शकते.
तर थोड्याफार गोष्टी म्हणजे फायनान्शियल गोष्टी अडकल्या तरच ती नकार देऊ शकते. जर का सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली डन झाल्या तर गौतमी पाटील आपल्याला Bigg Boss Marathi season 5मध्ये पाहायला मिळू शकते, कारण यावेळेस मेकर्स आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येणार आहेत. सध्या तरी हीच बातमी आहे की गौतमी पाटीलला बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेला आहे. की गौतमी जर बिग बॉसच्या घरात आली तर तिला खूप जास्त याचा फायदाही होऊ शकतो. तुमचं काय म्हणणं आहे गौतमीबद्दल की गौतमी बिग बॉसच्या घरात यायला हवी की नाही? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.